नमस्कार. आज चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज अचानक आपल्या सरस्वती विद्यालयाची मला आठवण आली आणि मन त्या जुना काळात, तो जो जुना काळ होता त्या जुन्या काळामध्ये मन हरवून गेलं. खरंच किती वेगळा होता तो काळ, हो ना? एकोणीसशे सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर हे चार वर्ष आपण सगळे क्लासमेट या शाळेमध्ये एकत्र शिकलो. त्यानंतर त्या काळामध्ये वातावरणसुद्धा किती वेगळं होतं, सामाजिक वातावरण वगैरे. आपण सर्व मुलं मुली, ते आपले वर्ग, आपले सर्व शिक्षक, त्या काळातली शिस्त, हे सर्व आजही डोळ्यासमोर येतं. आणि आपल्या शाळेतले ते सर्व शिक्षक एकदम माझ्या डो डोळ्यासमोर उभा टाकले. मला आपले सर्व गुरुजी आठवले, जे अगदी काही काळ शिकवायला होते, ते हैदराबादकडील बेंद्रे सर. बेंद्रे, त्यावेळेसच त्यांचं वय किती जास्त वाटायचं. ते इंग्रजी शिकवीत असत. कोटाच्या खिशात छोटीशी छडी आणि शिकवणं अगदी संथपणे, हो ना. त्यानंतर इतिहास शिकवताना इतिहास शिकवताना विद्यार्थ्यांना वर्गात सतत हसवीत राहणारे अमृतराव गुरुजी, त्यांचा तर पिरियड कधी संपूच नये असं वाटायचं. शिवाजीने अफजल खानाचा वध कसा केला हे त्यांनीच सांगावं आणि आम्ही सर्वांनी हसावं. भूगोल शिकवणारे गोडाळे गुरुजी, नेहमी इन केलेला ड्रेस आणि बुटकी अशी त्यांची मूर्ती. ते तर म्हणत, भूगोलात शिकवायचे तरी काय, ते वाचलं कीच समजतं. त्यानंतर ज्यांच्या चेहऱ्यावर नेहमी ज्ञान आणि आत्मविश्वास दिसे ते मराठी शिकवणारे आपले काळे गुरुजी. त्यांना राग येतच नसे, पण एकदा आला की मग सगळे पार घाबरून जात. त्यांना दादा म्हणत असत. शिकवताना ते अगदी तल्लीन होऊन शिकवायचे मराठी वगैरे. त्यानंतर साईन, टॅन, सेक, कोसेक असे अनेक शब्द, फॉर्म्युला सांगणारे रघुनाथ कांबळे गुरुजी. ते शिकवित असताना वर्गामध्ये भयप्रद शांतता असायची. ते उंच होते. त्यांचे भेदक डोळे बघूनच मुलं घाबरून जात. बीजगणित, प्रमेय वगैरे शिकवत असत. सर्वांवर त्यांची दहशत होती, पण ते किती समरस होऊन आणि तितक्याच कळकळीने शिकवायचे, हो ना. त्यांचे एक बंधू होते, कांबळे सरांचे एक बंधू होते, ते थोडे बुटके होते, ते पण आपल्याला शिकवायला होते.
त्यानंतर ज्यांची शरीरयष्टी अगदी भक्कम होती ते अवस्थी गुरुजी. एखादा पर्वत आपल्यासमोर उभा आहे असं ते आपल्याला वाटायचं त्यांना बघून. इंग्रजी किती वेगळ्या पद्धतीने शिकवली त्यांनी. समजा विल हा इंग्रजी शब्द घ्या, will, W I double L, will. तर ते म्हणत, ते सांगत की विल म्हणजे ईल ऊत आल शील तील. विल म्हणजे ईल ऊत आल शील तील, याचा अर्थ will. आता तुम्ही विल हा शब्द घालून इंग्रजीचं कोणतेही वाक्य लिहा आणि त्याचं मराठीत भाषांतर करून पहा. ह्या पाच शब्दापैकी एक शब्द तिथे येतोच उच्चाराला. पुन्हा विज्ञानावर ज्यांचे प्रभुत्व होते ते फड गुरुजी उत्तम विज्ञान शिकवायचे. नेहमी हिंदी शिकवणारे घोडके गुरुजी सोप्या भाषेत शिकवायचे. त्यानंतर बुटके, गोरेले, भावटणकर गुरुजी ते नेहमी स्मित करायचे. शिकवत असताना त्यांचे दोन्ही हाताचे पंजे ते वर खाली करून शिकवायचे. याशिवाय Naravane sir, Dikshit sir, Lodha sir, Gadam sir, Deshmane sir किती जण होते. या सर्व गुरुजनांनी आपल्याला शिकवलं आणि घडवलं. त्यांचे किती ऋण आहेत आपल्यावर. त्यांच्यातले काही गेले गेले देखील. आज अचानक या सर्वांची आठवण आली. हे सर्व चमकते तारेच होते आणि या तारकांच्या मेळाव्यामध्ये या तारकांच्या मेळाव्यामध्ये सर्वात खुलून दिसणारे सर्वात खुलून दिसणारे जणू चंद्रच भासावा असे आमचे पिताश्री, तुमच्या सर्वांचे रेभ गुरुजी. या सर्वांना सविनय प्रणाम.